सत्यशोधक चित्रपट पाहण्यासाठी आंबेडकर नगर येथून काढण्यात आली कॅन्डल मार्च रॅली. सत्यशोधक चित्रपटाचा 24वा शो हाऊसफुल, महिलांचा वाढता प्रतिसाद. 5 जानेवारी रोजी महाराष्ट्रभरातील 150हून अधिक चित्रपटगृहात एकाच वेळी सत्यशोधक चित्रपट प्रदर्शित झाला. तेव्हापासून ते आजपर्यंत हा चित्रपट बुलढाणा शहरातील ARD mall येथे हाऊसफुल जात असून आज दिनांक 21/1/2024 रोजीच्या रात्री 9 ते 12च्या शोला उदंड असा महिलांचा प्रतिसाद मिळाला आहे. आंबेडकर नगर येथील तथागत बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून व तेथे आतिषबाजी करून कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने महिला आणि युवकांचा मोठा प्रतिसाद बघायला मिळाला. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करणारे राजनंदिनी पडोळकर व राजवीर पडोळकर हे आकर्षणाचे केंद्र बनले होते. विशेष म्हणजे हा कॅन्डल मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून ते ARD मॉलपर्यंत काढण्यात आला होता. यात मोठ्या संख्येने महिला, माता भगिनी व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सत्यशोधक चित्रपट हा महाराष्ट्रातील जवळपास 150हून अधिक चित्रपटगृहामध्ये या ठिकाणी प्रदर्शित होत आहे. त्या ठिकाणी हाऊसफुल जात आहे. आज बुलढाण्यातील आंबेडकर नगर येथील महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पूजन करून त्या ठिकाणाहून कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता, हे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत या ठिकाणी दोन जण आहेत आणि या ठिकाणाहून हा कॅन्डल मार्च जो आहे निघणार आहे. आपल्यासोबत प्राध्यापक प्रेम खासबागे सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. आज काय त्यांच्या भावना, काय सांगा?
खूप आनंद होतो आहे. आज देश ज्या अराजकतेकडे जातो आहे, ती अराजकता या देशातील बहुजन समाजाने समतेचा संदेश देणारा जो सत्यशोधक चित्रपट आहे, या चित्रपटाला उदंड प्रतिसाद देऊन ही विषमता नाकारण्याचं काम आणि समतेचा संदेश देणारा जो चित्रपट आहे त्याला प्रतिसाद देऊन आणि बुलढाणा हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर आहे. म्हणजे आज 24वा शो आहे बुलढाण्यामध्ये. आजची तारीख आहे 21. 5 तारखेला, 5 जानेवारी 2024ला पिक्चर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला आणि आज 21 तारखेपर्यंत सुद्धा बुलढाण्यातला 24वा शो आहे, तो सुद्धा हाऊसफुल आहे. म्हणजे याच्यावरून हे लक्षात येतं की बुलढाणा जिल्ह्यातली जनता ही किती कट्टर फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारी आहे.